नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी घेणार आहोत. चला तर सुरू करूया. साहित्य अकादमी इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नितीन कुशलप्पा एम पी. साहित्य अकादमीने इंग्रजी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नितीन कुशलप्पा एम पी यांना प्रदान केला आहे. त्यांना त्यांच्या दक्षिण South Indian Myths and Fables Retold या कथासंग्रहासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. बालसाहित्य पुरस्काराची स्थापना साहित्य अकादमीने दोन हजार दहामध्ये केली. साहित्य अकादमी ही भारत सरकारद्वारे स्थापन केलेली एक स्वायत्त संस्था आहे. या पुरस्काराचा मुख्य उद्देश असा आहे की मुलांसाठी दर्जेदार साहित्य निर्मिती करणाऱ्या लेखकांना ओळखणे. भारत सरकारने Securities and Exchange Board of इंडियाचे नवीन पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? योग्य उत्तर आहे संदीप प्रधान. भारत सरकारने संदीप प्रधान यांची सेबीचे नवीन पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांची नियुक्ती तीन वर्षासाठी असेल. यापूर्वी ते पुणे येथे आयकर महानिर्देशक म्हणून कार्यरत होते. सेबीची स्थापना बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाली आणि त्याचे मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र येथे आहे. राष्ट्रीय काजू दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेवीस नोव्हेंबर. काजूच्या पौष्टिक तत्वांबद्दल आणि सुक्या मेवांमध्ये ड्रायफ्रूट त्याच्या उपयोगाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी दरवर्षी तेवीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय काजू दिवस साजरा केला जातो. तेवीस नोव्हेंबर रोजी एन सी सी दिवस देखील साजरा केला जातो. या व्यतिरिक्त एकोणीस नोव्हेंबर रोजी विश्व शौचालय दिवस, वर्ल्ड टॉयलेट डे आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, इंटरनॅशनल मॅन्स डे साजरे केले जातात. भारताच्या पहिल्या क्वांटम सिटीचा ब्ल्यू प्रिंट कोणत्या राज्याने प्रदर्शित केला आहे? योग्य उत्तर आहे कर्नाटक.
हा प्रकल्प बेंगळुरूजवळच्या हेसरघट्टा येथे प्रस्तावित आहे. क्वांटम तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात कर्नाटकला जागतिक स्तरावर केंद्रस्थान बनवणे तसेच संशोधन आणि नवोपक्रमाला प्रोत्साहन देणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. कर्नाटक हे कॉफी, नारळ आणि मका उत्पादनात देशात पहिल्या क्रमांकावर आहे. तसेच भारतात सर्वाधिक हत्तीही कर्नाटक राज्यात आहेत. या क्वांटम सिटीमुळे कर्नाटकला आशियाची क्वांटम राजधानी बनवण्याचे राज्याचे उद्दिष्ट आहे. ब्राझीलमध्ये झालेल्या विश्व मुक्केबाजी कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सहा पदके जिंकली. या पदकांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. सुवर्णपदक एक, रौप्य पदक एक, कांस्य पदक चार. हे सामने ब्राझीलच्या फोज दो इग्वासू येथे झाले होते आणि ही स्पर्धा वर्ल्ड बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीसचा पहिला टप्पा होती. ब्राझीलमध्ये झालेल्या विश्व मुक्केबाजी कप दोन हजार पंचवीसमध्ये हितेश गुलिया याने भारतासाठी सुवर्णपदक जिंकले. त्याने पुरुषांच्या सत्तर किलो वजनी गटात हे यश मिळवले. मणिपूरची समृद्ध परंपरा आणि संस्कृती दर्शवणारा संघाई महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे मणिपूर या राज्यात साजरा केला जातो. संगाई महोत्सवाला दोन हजार दहामध्ये औपचारिकपणे सुरुवात झाली. मणिपूरला जागतिक पर्यटन नकाशावर आणणे आणि राज्याची कला, संस्कृती, खेळ, हस्तकला आणि खाद्यपदार्थ यांचे प्रदर्शन करणे हा या महोत्सवाचा मुख्य उद्देश आहे. हा महोत्सव दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात साजरा केला जातो. मणिपूरमधील कारागिरांना तयार केलेल्या उत्कृष्ट हस्तकला, बांबू आणि ऊसाचे सामान तसेच विणकाम केलेले कपडे या महोत्सवात प्रदर्शित केले जातात. संगाई हरिण हे मणिपूरचे राज्य प्राणी आणि महोत्सवाचे प्रतीक आहे. हा महोत्सव राज्याच्या नैसर्गिक सौंदर्याचे आणि पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित करतो. नुकताच जी I tag मिळालेला दाऊ हा पारंपरिक ब्लेड म्हणजेच शस्त्र कोणत्या राज्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. दाऊ हे अरुणाचल प्रदेशचे एक स्थानिक शस्त्र हत्यार आहे. याचा उपयोग येथील लोक झाडे तोडण्यासाठी आणि इतर अनेक कामांसाठी करतात. या दाऊला नुकताच जी I tag मिळाला आहे. अरुणाचल प्रदेशाची राजधानी इटानगर आहे.
संस्कृती मंत्रालयाने एशियाई हत्ती आणि भारतातील मानवी समाजांमधील प्रेम आणि संस्कृती दर्शवण्यासाठी कोणता प्रकल्प सुरू केला आहे? योग्य उत्तर आहे गजलोक. सांस्कृतिक वारसा भारतातील सिंधू संस्कृतीच्या शिल्पासून ते कोणार्क मंदिराच्या भव्य मूर्तीपर्यंत हत्तींना कला, अध्यात्म आणि राजकीय जीवनाला कसे आकार दिले आहे हे प्रदर्शित करणे. दोन संस्कृतींचा बंध हत्तीला केवळ एक आराध्य सांस्कृतिक प्रतीक म्हणून नव्हे तर पर्यावरणीय लवचिकतेचे सजीव प्रतीक म्हणून स्थान देणे. संरक्षण जागरूकता, कला आणि पर्यावरणाचे पुलाने भविष्यातील पिढ्यांमध्ये हत्तींच्या संरक्षणासाठी आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी एक सामूहिक वचनबद्धता निर्माण करणे. बाललैंगिक शोषण, गैरवापर आणि हिंसाचार प्रतिबंध उपचारांसाठी जागतिक दिवस कधी साजरा केला जात असतो? अठरा नोव्हेंबर रोजी साजरा केला जात असतो. बाललैंगिक शोषण, गैरवापर आणि हिंसाचार प्रतिबंध आणि उपचारांसाठी जागतिक दिवस दरवर्षी अठरा नोव्हेंबरला साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश शाळेशी संबंधित हिंसाचार आणि गुंडागिरीला प्रतिबंध करणे तसेच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही ठिकाणी मुलांच्या सुरक्षिततेची खात्री करणे हा आहे. मधुमेही पायांच्या अल्सरसाठी भारतातील पहिल्या नायट्रिक ऑक्साईड जखमेच्या ड्रेसिंगचे नाव काय आहे? कोलोनॉक्स असे या ड्रेसिंगचे नाव आहे. कोलोनॉक्स हे मधुमेही पायांच्या अल्सरवर उपचार करण्यासाठी विकसित केलेली भारतातील पहिले नायट्रिक ऑक्साईड जखमेचे ड्रेसिंग आहे. हे भाभा अणु संशोधन केंद्राने विकसित केले आहे. ही तंत्रज्ञानावर आधारित नवीन पद्धत मधुमेही रुग्णांची जखम बरी करण्यासाठी भारतामध्ये प्रथमच उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.